नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात. आजची कविता आहे डोंबिवलीच्या जान्हवी अरविंद शिराळकर यांची. त्या भौतिकशास्त्र विषयाच्या निवृत्त प्राध्यापक आहेत. ललित लेखन, कविता लेखन, वाचन हे त्यांचे छंद आहेत. काव्यरसिक मंडळ डोंबिवली या मंडळाच्या त्या माजी अध्यक्ष आहेत. दुमडलेले कोपरे नावाचा त्यांचा काव्यसंग्रह मागच्या वर्षी म्हणजे 2025 साली प्रकाशित झालाय. दुमडलेले कोपरे या त्यांच्या कविता संग्रहातील कविता फाडलेल्या ही कविता घेऊन मी आज आपल्या भेटीला आली आहे. कवितेचं शीर्षकच आहे कविता फाडलेल्या. कवयित्री जान्हवी अरविंद शिराळकर, डोंबिवली. फाडून टाकलेल्या कागदावरच्या कविता मृत म्हणून घोषित केल्यावर, फाडून टाकलेल्या कागदावरच्या कविता मृत म्हणून घोषित केल्यावर श्रद्धांजली वाहण्यासाठी एका महासभेचं आयोजन केलं महाकवींनी. खुद्द कविताच उपस्थित झाल्या महासभेला. कवितांची संख्या कवींपेक्षा अधिक. एकतर्फी प्रेमामध्ये बळी गेल्याची तक्रार केली काही कवितांनी. एकतर्फी प्रेमामध्ये बळी गेल्याची तक्रार केली काही कवितांनी. आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला काही कवितांनी. अवैध गर्भपाताचा आरोप केला काही कवितांनी. उभे केले आरोपीच्या पिंजऱ्यात कवितेने कवीलाच. उभे केले आरोपीच्या पिंजऱ्यात कवितेने कवीलाच. भलत्याच धीट असतात फाडून टाकलेल्या कविता, भलत्याच धीट असतात फाडून टाकलेल्या कविता. कविता फाडलेल्या ही कवयित्री जान्हवी अरविंद शिराळकर यांची कविता आपण ऐकलीत. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच, तोपर्यंत नमस्कार.